नमस्कार, Namdar Layakमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Namdar Layakच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. कल्याण पश्चिम येथील शिवसेना भवानी चौक विभागीय शाखेचा सदतीसावा वर्धापन दिन दिनांक चार जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त शाखेत श्री सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. यावर्षी पूजेला बसण्याचा मान सन्माननीय श्री दीपक देशमुख व सौ रंजना दीपक देशमुख दाम्पत्याला देण्यात आला. दिनांक चार एक एकोणीसशे सत्याऐंशी रोजी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शुभहस्ते शिवसेना भवानी चौक शाखेचे भूमिपूजन करण्यात आले होते. धर्मवीर दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना भवानी चौक शाखेच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुरू करणारे कल्याण शिवसेना जडणघडणीत किंबहुना कल्याण शिवसेना संघटना बांधणी करण्यात स्वर्गीय महापौर राजेंद्र देवळेकर यांचे महत्त्वाचे योगदान आहे. स्वर्गीय देवळेकर सामाजिक बांधिलकी जपताना त्यांनी प्रशासकीय कामकाजावर भक्कम पकड बसविण्यात यशस्वी झाले. त्यातूनच भवानीनगर, अनुपमनगर, बिर्ला कॉलेज, योगीधाम, शिव अमृतधाम परिसरात शिवसेना भक्कम उभी केली. त्यामुळेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा आणि कल्याण पश्चिम विधानसभा शिवसेनेचा बालेकिल्ला करण्यात शिवसेना भवानी चौक शाखेचे योगदान नक्कीच खूप मोठे आहे. शिवसेना सत सदतीसावा वर्धापन दिनानिमित्त प्रभागातील सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मानाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना उपनेते श्री विजय साळवी, बाळा हरदास, ज्येष्ठ शिवसेना नेते कल्याण दत्ता खंडागळे, उपशहर प्रमुख राजू दीक्षित, विश्वनाथ जाधव, विवेक विचारे, बाळू गागण आदी मान्यवरां मान्यवरांच्या उपस्थितीत प्रभागातील सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सतीश वायचळ, विभाग प्रमुख विशांत कांबळे, शाखा प्रमुख उपशहर संघटक सोपानराव पोखरकर, रवी मोरे, संतोष जाधव, अरुण राऊळ, ज्ञानेश्वर पाटील, सुरेंद्र परब, नितीन सावंत, प्रमोद शिंदे, दास जाधव, श्री देशमुख, सचिन भोईर, नितीन गायकवाड, विनोद शिरवाडकर, अर्जुन यादव, सौ मोनिका इंगळे, सौ सुप्रिया जाधव, सौ जया जाधव, सौ मनीषा वायचळ, सौ राजश्री म्हात्रे, विनोद सावे, बाळा फालेभाई, नितीन जाधव, भरत गायकवाड, अरुण राऊळ, प्रकाश झा, नितीन सावंत, कैलास भोईर, विजय कुलकर्णी महाडिक, प्रकाशदादा भोईर, जितेंद्र सावंत, दत्ता पष्टे, सौरभ जाधव, दीपक देशमुख, अथर्व शिंदे, बाळा फडतारे, रामदास शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघ योगीधाम अध्यक्ष श्री दिलीप सोनवणे, विठ्ठलराव कदम गाडे आदी उपस्थित होते.
साहेब आणि नावले साहेब.
नवले साहेब आणि नावले साहेब, मा- मांडवकर साहेब या या त्यांना. अशोक मोहिते साहेब, अशोक मोहिते साहेब पुढे यायचं. कोणाच्या हस्ते काय राहिलं असेल सांगा. अशोक मोहिते साहेब, अशोक मोहिते साहेब, श्री शशिकुमार, जी शशिकुमार.